माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
कुरुंदवाडमधील वादग्रस्त मुख्याधिकारी आशिष चौहान यांना सक्तीची रजा दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार जयसिंगपूर नगरपरिषदच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांनी कुरुंदवाड नगरपरिषदेचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला. यावेळी त्यांनी पालिकेतील अधिकाऱ्यांना बोलावून पूर परिस्थितीबद्दल आणि निवारा शेडबद्दल माहिती घेऊन योग्य ते मार्ग काढण्याचे आदेश दिले. तर कुरुंदवाडमधील सर्व नागरिकांना त्यांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं.
गवळी, मुख्याधिकारी जयसिंगपूर, आज कुरुंदवाड नगरपालिकेचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला आहे. कुरुंदवाडमधली सध्याची पूर परिस्थिती पाहता यातून निवारा केंद्रांची सोय असेल किंवा इतर कोणत्याही समस्या असतील, यामध्ये योग्य ते योग्य तो मार्ग नगरपालिकेकडनं काढला जाईल. लोकांच्या ज्या अडचणी समस्या आहेत त्या समजून घेऊन त्याच्यावर स्टाफ नियोजनबद्ध कार्यवाही करत आहे. तरी नागरिकांना आणि लोकांना मी आवाहन करते की यामध्ये सर्वांनी सहकार्य करावे.
लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.